स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला भारत मातेच्या गौरवभातेला साजेसा देशभक्तीपर सामूहिक गीत स्पर्धा भाजप सिंधुदुर्गतर्फे घेण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन उद्योजिका सीमा नाईक व अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावरील मान्यवरांचे शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. मान्यवरांनी सहभागी संघांना शुभेच्छा दिल्या.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग यांच्या वतीने आयोजित तालुका मर्यादित भव्य देशभक्तीपर सामूहिक गीत गायन स्पर्धा वेंगुर्ला हायस्कूल येथे पार पडली. प्राथमिक आणि माध्यमिक गटातील निवडक संघांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांनी उपस्थितांना भारावून टाकले. या स्पर्धेचे परीक्षण रुपेंद्र परब आणि अमृता पेडणेकर यांनी केले.
यांच्या वतीने आज जो देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम स्पर्धा आयोजित केली गेली आणि त्यासाठी मला परीक्षण म्हणून बोलवल्याबद्दल मी सर्वप्रथम बाळू देसाई काका, परुळेकर सर यांचे आभार मानते. आणि एवढंच सांगू इच्छिते की आज मी जरी इथे असले तरी मी तिकडे बसून ही जी गोष्ट आहे जी तुम्ही आता बघताय ती अनुभवलेली आहे. त्यामुळे तुमच्या मनात जे आता आहे की माझा नंबर येईल की त्या शाळेचा नंबर येईल हे आम्ही पण अनुभवलेलं आहे. फक्त इतकंच सांगेन की जेव्हा आपण सादरीकरण करत असतो तेव्हा गाण्याबरोबर चेहऱ्यावरचे हावभाव ही तेवढेच महत्त्वाचे असतात. जर आपण गाणं देशभक्तीपर गीत गात असू तर आपल्या चेहऱ्यावर तो भाव दिसला पाहिजे, फक्त स्वरांवर नाही तर चेहऱ्यावर पण दिसणं आवश्यक आहे. आणि सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की साथ करताना जर प्रोफेशनल साथ असेल तर ते गाणं आणखीन उठावदार 100% वाटतं.
पण तुम्ही सर्वांनी खूप छान सादरीकरण केलंय आणि जरी आज नंबर तुमचा नाही आला तरी नेक्स्ट टाइम नक्की नंबर यावा यासाठी तुम्ही प्रयत्न कराल अशी मी आशा बाळगते.
माध्यमिक गटात प्रथम बाजी मारली ती आसोली हायस्कूल, तर प्राथमिक गटात जिल्हा परिषद शाळा वजराट शाळा क्रमांक 1 ने बाजी मारली. सर्व विजेता संघांना मान्यवरांच्या हस्ते चषक, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम प्रदान करण्यात आली. परीक्षकांनी सूर, ताल, शब्दाची स्पष्टता, अभिव्यक्ती आणि समन्वय या निष्कर्षांवर स्पर्धेचे मूल्यमापन करून नंबर घोषित केले. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष बाळू देसाई म्हणाले, देशभक्ती ही गाण्यात नाही तर कृतीत दिसली पाहिजे. यावेळी व्यासपीठावर भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, सीमा नाईक, मुख्याध्यापक बेडकर, तालुका अध्यक्ष विष्णू परब, कोकण कला आणि शिक्षण संस्थेचे प्रथमेश सावंत, सीमा नाईक, धुरी मॅडम, माध्यमिक व प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. पंकज मडे, janshakti, वेंगुर्ला.